गेली सत्तर वर्षाचा इतिहास पहा आणि दहा वर्षाचा इतिहास पहा, ह्याच्यामध्ये जास्त जर काम केलं असेल तर नरेंद्र मोदी यांनी आजही पर्यंत म्हणजे दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारा पंतप्रधान आणि स्वतः डेव्हलपिंग केलेलं आहे त्यांनी. आता हे मेट्रो वगैरे हे वीस वर्षापूर्वी आलेलं पाहिजे, पण ते आलेलं नाही आहे. आज आर्थिक परिस्थितीदृष्ट्या आपला प पाचव्या क्रमांकावर आपला भारताचं अ, नाव आहे. आणि जवळजवळ म्हणजे दळणवळण बघा, किती रोड नव्हते, डेव्हलपिंग केलेले आहे. विमानतळं किती होते, त्याची वाढ केलेली आहे. रेल्वे स्टेशन किती होते, त्याची वाढ केलेली आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या जर हे प- दळणवळण पाहिजे असेल तर ते पण त्यांनी चांगल्या प्रकारे केलेले आहे. I T क्षेत्र प- सत्तर होते, त्यांनी जवळजवळ एकशे ऐंशी क्षेत्र आले. अजून बारीक भरपूर या बाहेरच्या डेव्हलपमेंट करणार आहे आणि शेतकऱ्यांना बा सहा हजार रुपये पेन्शन देतात आणि अजून सहा हजार राज्य सरकार देते, असं बारा हजार रुपये शेतकऱ्यांनाही मिळते. म्हणजे सर्व क्षेत्रातल्या लोकांना ते अ, न्याय द्यायचं काम करीत आहे म्हणून.